कदाचित अशीच रणनीती स्वीकारणं आवश्यक आहे.
अगदी. आणि भारतासोबतच आता आपण बघतोय की ब्राझीलवर सुद्धा, ब्राझील या देशावर सुद्धा पन्नास टक्के आयात शुल्क लादलेलं आहे. आता ब्राझील हा ब्रिक्स या राष्ट्रसमूहातला एक सदस्य आहे, ज्याच्यामध्ये भारत आहे, रशिया आहे, चीन आहे आणि दक्षिण आफ्रिका सुद्धा आहेत ब्रिक्समध्ये. आणि ब्राझीलवरती हे शुल्क लादल्यानंतर ब्राझीलने सुद्धा आपली भूमिका जाहीर केली आहे की आम्ही कुठल्याही प्रकारची तडजोड करणार नाही, अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. अशा वेळी ब्रिक्स देशांना लक्ष्य करण्याचा हा ट्रम्प यांचा प्रयत्न आहे का? एकेकाळी अमेरिकेनं ज्या संघटनेला लक्षित केलं होतं त्या ब्रिक्सचं वाढलेलं महत्त्व आता अमेरिका लक्षात घेत आहे का?
निश्चितच तुम्ही जर डोनाल्ड ट्रम्प यांचं जर वागणं बघितलं तर ते परस्पर विरोधी आहे. म्हणजे अमेरिकेत निवडणुकांमध्ये सत्तेवर येताना किंवा त्याच्यानंतरही त्यांची भूमिका होती की अमेरिका हा काही जागतिक पोलीस नाहीये, अमेरिकेला काही सगळ्या जगाची जबाबदारी घेण्याची अजिबात इच्छा नाहीये, आम्हाला अमेरिकेच्या सीमेच्या अंतर्गत गोष्टींवर लक्ष केंद्रित करायचंय, बाकीच्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या त्यांच्या त्यांनी सोडवाव्यात. म्हणजे एकीकडे अमेरिका जगापासून स्वतःला तोडायची भाषा करतोय, पण दुसरीकडे अमेरिकेला पर्यायी म्हणून ब्रिक्स सारखे गट तयार होत असतील तेव्हा मात्र ते मात्र अमेरिकेला व्हायला नकोय. म्हणजे एकीकडे तुम्हाला जगापासून अलिप्तही राहायचंय आणि दुसरीकडे जगाचं नेतृत्वही करायचंय, या दोन परस्पर विरोधी गोष्टी ते करण्याचा प्रयत्न करतायत. ब्राझील आणि अमेरिकेच्या ते दोन्ही देशांचा कृषी माल हा सगळ्यात मोठा निर्यातीचा घटक आहे. पण ब्राझीलच्या बाबतीत ट्रम्पनी जी भूमिका घेतली आहे की ब्राझीलमध्ये जाहीर बोल्सोनारो हे ज्यांचे अध्यक्ष होते आणि ते ट्रम्प आणि रिपब्लिकन पक्षाच्या जवळचे होते, त्यांच्या विरुद्ध निवडणुकीतल्या पराभवानंतर जी कारवाई सुरू आहे ती लोकशाहीचं दमन करणारी कारवाई वगैरे असं काहीतरी निमित्त करून त्यांनी ब्राझीलवर कर लावलेला आहे. कारण ब्राझील रशियाकडनं आयात करत नाही, भारताविरुद्ध जो पंचवीस टक्के वाढीव कर लावलेला आहे तो रशियाचं निमित्त केलाय. आणि त्यामुळे ही गोष्ट स्पष्ट आहे की जे ब्रिक्स गट अधिकाधिक सशक्त होतोय आणि अमेरिकेला पर्याय म्हणून पुढे येतोय, अजून बरीच वाटचाल करायची, एवढ्यात काही अमेरिकेला पर्याय नाहीये, पण ते अमेरिकेला होऊन द्यायचं नाहीये. आणि म्हणून त्याची व्यूहरचना म्हणून भारत असेल किंवा ब्राझील असेल किंवा दक्षिण आफ्रिका असेल, चीन आणि रशिया तर आहेच आहेत, पण या सगळ्यांविरुद्ध अमेरिकेने या ना त्या निमित्ताने करवाढ केलेली आहे.
एकंदर म्हणजे असं म्हटलं जाते की ब्रिक्स समूहाचं एक जागतिक व्यापारातलं जे स्थान आहे ते वाढतंय, म्हणजे जागतिक व्यापारातली त्यांची भूमिका वाढते, त्यांचा जी डी पी सुद्धा वाढतोय मला वाटतं जागतिक, नाही का? ती सुद्धा कुठेतरी भीती वाटत असावी ट्रम्प यांना.
निश्चितच हा, म्हणजे एका एकीकडे हे सगळ्या देशांची अर्थव्यवस्था आज जगाच्या अर्थव्यवस्थेच्या चाळीस टक्क्याच्या पुढे गेलेली आहे ब्रिक्सची, आणि जर लोकसंख्या बघायला गेले तर जवळपास निम्म्याहून जास्त लोकसंख्या या ब्रिक्सच्या पाच देशांची आहे आणि त्यामुळे त्यांचं महत्व वाढतंय. हे खरं आहे की त्यांच्यामध्ये राजकीय व्यवस्था वेगळ्या आहेत, या काही गटांनी काही आपलं सामुदायिक चलन आणण्याचं किंवा काही एकत्र अशी काही रणनीती केलेली नाही, त्यांच्यात परस्परात विरोध आहेत, पण तरी देखील अमेरिका या ब्रिक्सची एवढी का धास्ती घेऊन बसलं हे मात्र काही कळत नाही.
बरोबर बरोबर. नरेंद्र मोदी साहेबांनी काल पुतीन यांच्याशी फोनवरनं चर्चा केली. मोदी या महिनाअखेरीस चीनला सुद्धा जाणार आहेत.